नमस्कार. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना प्रति महिना 1,500 रुपये मिळणार आहेत. तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे किंवा कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत किंवा अटी काय आहेत आणि पात्रता काय आहे याबद्दल आपण माहिती पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता या योजनेसाठी पात्र महिला कोणत्या आहेत ते पाहूया किंवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अटी काय आहेत ते पाहूया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, ही पहिली अट आहे. दुसरी म्हणाल तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजेच काय, त्या महिलेचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, ही एक अट आहे. तर या काही लाभार्थींच्या पात्रतेच्या अटी होत्या. जर या सर्व पात्रता तुम्ही पूर्ण करत असाल तरच तुम्हाला प्रति महिना 1,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तर असेच या योजनेविषयी अधिक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.